चला नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ. काय चाललंय सगळ्यांचं? मग झालं का चहा पाणी दोस्तांनो? हां, चहा पाणी झालं का सगळ्यांचं? जेवण झालं का? हं? आमचं बी झालं चहा पाणी. आता चाललंय आमच्या बायडीचं. काय बायड्या करते ह्या?
माऊली तुकाराम.
काय काय?
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम म्हणजे काय?
आज एकादश या.
बर, बंद कराय ती. एकादश आहे होय? मग काय करते एकादशीला आज?
आज एकादश, आज आळंदीची यात्रा.
अरे अरे, आळंदीला जायचं होतं पण काय करावं आता.
आज एकादश आहे आळंदीची यात्रा.
होईल का जाणं?
एकादशीच्या सर्वांना शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
होय. होईल का जाणं या आळंदीला?
आता होत असेल तर जावा, तुम्हाला घडला तर बघा.
बघू, गौतम मॅमला फोन करतो, काय म्हणते.
कोणतं गौतम?
बघू काय होतंय काय नाही.
आमचा अजून खोकलाच राहिलाय बघा.
बायडीला आमच्या लय खोकला झाला आता काय सांगायचे.
राहून राहून खोकला येतोय.
राहून राहून खोकला येतो. काय करते, राहून राहून खोकला.
खोकल्याला औषध काय आहे का? खोकला कसलाच जाय नाही अजून.
खोकल्याला औषध आहे की.
काय?
हम्म.
असं कापायचं इथनं.
हा, असं असं कापायचं कापायचं म्हणते.
होय. असं इथनं नरडं कापलं की मग संपला खोकला, संपला मग काय नाही.
आता खोकल्याला एक औषध आहे, चटणी नरड्यात घालायची.
केला तो पण उपचार मी केला.
तर तर
एकदा सोडून एकदाच केला पण दोनदा नाही.
तो तुझा उपचार तो केलाच नाही मी अजून.
झाले आता. काल बांगड्या होत्या भरायला, लग्न होतं.
कोणाचं लग्न होतं?
झालं लग्न भरून.
कोणाचं कोणाचं?
इथं होतं वस्तीवर म्हणजे मोहितेंचं.
माहितीच होतं होय.
हम्म.
झालं म्हणायचं.
हा होता, 10 हजाराचा माल आणला होता.
हम्म, हम्म.
सगळा संपला तेवढा.
बरं बरं, बघू आपण अजून काय चाललंय कोणाकोणाचं. आमची आई गेली आळंदीला, अण्णा बी आहे ना तिकडं आता. साक्षीचं काय चाललंय? साक्षी चूल पेटवली साक्षीने, गार लागतंय तिला. आमचा भुईमुग दिसतोय का दोस्तांना? सगळेजण भुईमुगाच्या शेंगा खायला या. बघा कसा भुईमुग आलाय नुसता गार. आला का नाही चांगला पद्धतशीर सगळं आला का नाही? छान आला का नाही भुईमुग? सगळेजण आपलं या भुईमुग खायला, शेंगा खायला या. आमच्या फुलाचं झाड. हम्म. आमच्या हर्षदाला सुटले गार काय का नाही? आज काय आहे गं बाई?
आज आहे कार्तिकी एकादशी.
आल्या कल्या कल्या, मग त्याच्यामुळे सुट्टी होय.
हा.
अय्यो, आणि गार लागतोय. आताशी उठली ती, कारण लय थंडी सुटली आहे का नाही?
हा.
स्वेटर बिटर घालून असं जेम टेम थांबली आहे का नाही मस्तपैकी. आता चला असू द्या. आता आज नियोजन असं आहे.
पेटली का साक्षी चूल?
हा.
साक्षीने आमच्या चूल पेटावली आहे आणि शेकत. काय झालं नकाला?
काय नाही.
आता बस इतकं गार लागतंय का? तोंड दिलं का?
नाही.
उठा, आंघोळ कर.
अगं 9 वाजता.
बर, 9 वाजता का करीना. चला मग सगळेजण. खरंच गार लय सुटलंय बा, मापाच्या बाहेरच गार सुटलंय.
आमच्याकडे खूप थंडी आहे. तुमच्याकडे थंडी आहे का?
भरपूर थंडी आहे आमच्याकडे बी मामी, तुमच्याकडे आहे का?
हो मामा, आमच्याकडे पण लय थंडी आहे.
अरे वा, थंडी जास्त आहे.
हम्म.